राम राम मंडळी, जय खानदेश. आज आमना मेसमा शे मसूरनी दाय आणि ती शे पानची पटक. मग काय करा विचार, बनाय टाकूत म्हणता आज आपला खानदेशना ब्रह्मास्त्र, ते म्हणजे खानदेशी खिचडी. मग काय गहू मेसवाला जिबुपा मागा एक कांदा टमाटा बटाटा आणि एक एकच मागा आणि एक एकच दिदा. असं नाही की एखादा एक्स्ट्रा दी देऊ का काय, आपला गावनागत गोट नाही बरं का. आता खानदेश सर्वासमा भारी आहे. ठेली दा कुकर, टाकली दा तेल, तेल मस्त गरम होई जायले, टाकली दा जिरं, जिरं लागणं नाचाले, मग टाकली ती मोहरी, मोहरी लाग गई फुटाले. आता देखा कसं तेल मग झगडा करा दोन्ही दोन्ही. आपण राहतस हॉस्टेलले, आपला पाशे कमी सामान, आपला पाशे शेंगदाणा खोबरं कढीपत्ता असं काहीच नाही आहे. आपण कमी सामानमा मस्त खिचडी बनवणार आहेत. देखा तुम्ही आते कशी आपली खिचडी बनसतं, शेवटपर्यंत देखा बरं का मंडळी. आपण टाकली जात कांदा, कांदा असं काप केलं आपण मोठा मोठा कांदा आधी मस्त गोल्डन ब्राऊन जोपर्यंत होतस तोपर्यंत तसले होऊ द्यावाना. आता आपला गोल्डन ब्राऊन कांदा वा मग जायलेत. कांदा कच्चा मला काही आवडतच नाही, त्या खसर खसर कसा लागतच म्हणून कांदा असं चांगला होऊ द्यावाना बरं का. आता टाकलेत आपण टमाटा, टमाटा असले बी शिजू द्यावाना तेलमा. कांदा टमाटा मस्त शिजनात ना तर कच्चं बिच्चं काही लागत नाही, ते मजानं लागस. जोपर्यंत आपण खिचडी खातच नाही ना तोपर्यंत माणूस ना मनच भरत नाही. आणि खिचडीचं बाशीचं भेटी घेतं मजा जी जास. आता टाकली तर आपण धने पावडर. मन मम्मीने मला खानदेशी मसाला दिले तो पण टाकलेच मी आते. हौशी आपला खानदेशी मसाला घरून आलेले म्हणे. आता आम्ही 3 पोरीसाठी बनई राहणूत म्हणून म्हणे थोडासा जास्त लिहिले आणि मला झणझणीत खिचडी पाहिजे. आपला खानदेशी मसाला टाकलेले म्हणे. आता आपण टाकली ती हळद, आपले जिथलं लागस तिथलंच टाकानं. आता मसाला लिहिता परतई, जोपर्यंत 3-4 रूमपर्यंत वास जास्त नाही आणि जोपर्यंत पोरी रूमपर्यंत येतीच नाही आणि म्हणतीच नाही की काय बनानं तोपर्यंत मस्त शिजायला लेवानं. देखा असं मस्त तेल वरती येस नाही ना तोपर्यंत शिजू देवानं चांगलं. देखा तुमले दिखानं होई कितला मजानं दिखानं, असा वास आहे ना मगमगात, काय सांगू तुमले. देखा लाईट लाईसन दाखडास. आता टाकली तर पाणी आपला अंदाजनुसार टाकाना. आता आमले थोडीशी कोरडीच खिचडी खाणी, पातळ आमले आवडत नाही म्हणून आम्ही अंदाजे एक तांब्याभर पाणी टाकेले. आम्ही 3 जण आहेत म्हणून आम्ही इथला तांदूळ आणि दाळ लेले, दोन्ही दाळ लेले आणि तांदूळ लेलेत. तांदूळ दिवसून आणायला जायलेत. आता चवनुसार मीठ टाकले वाना, अंदान बिंदान जायले. देखा उकड कितली भारी येले.
आता आपला बटाटा कापेल होतात. आता आपले टाकले नाहीत बटाटा, कारण जवळ आपण वरून पाणीमा बटाटा टाकतस ना तेव्हा ती खिचडी ना नंतर खावाले ना अशी फुटफुट लागस. मला तेलमा टाकेल बटाटापेक्षा मला असंच टाकेल बटाटा आवडस. आज जर मन घर सांगा ना मन खिचडी बनाई होती, मन घर नसलं तर पहिले विश्वासच होणार नाही की हॉस्टेलमा रहीसन तुम्ही खिचडी कसं काय बनाई बुवा कमी सामानमा. कारण घर कसं आपले शेंगदाणा, खोबरं, कढीपत्ता बटच लागस. आता बटाटा टाकल्या, हाव टमाटा काय मजमा मजमा करा ना. बटा सामान टाकी लेले, मस्त उकडी जायले. आता आपण टाकी राहणू तांदूळ. तांदूळ चांगला धुईले जात बरं का. आणि गरम पाणीमा तांदूळ टाको, थंड पाणीमा नका टाकी जात, नाही तर तुम्हीच म्हणशात पल्लवीन काय सांगावं माय. तांदूळ बटाटा टाकाय जायले जाते. आपल्या खिचडीन रंग कसा दिखाना, म्हणून तर म्हणतस इले खानदेशी खिचडी. कमेंट करीसन नक्की सांगा खिचडीन कलर कसा येले तर. झाकण न लावताच आपले खिचडी शिजू देणी पाणीमाच. देखा आता खिचडी मस्त शिजी जायले. आता आपण लायले शेत वरून झाकण. मन कुकरना थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणून मी शिट्टी वरून लावस, तुम्ही डायरेक्ट लावू शकतस. थोडासा गॅस कमी करलेले, 3 शिट्ट्या होऊ दिल्यात मजाने. खरड बी येल हुई, जोपर्यंत खरड खात नाही माणूस तोपर्यंत मन बी भरत नाही. देखा खिचडी कशी मजाने हुई जायले. वाह काय दिखानी खिचडी, आणि वास बी मजा नाही येरा ना. असं वाटा ना कवय ताटली मग लेसो आणि कवय खिचडी बद्दल टाकीसन खासू. तुम्हाला लाईट लाईसन दाखडस मी. खिचडी इतली मजाने दिखानी ना. देखा कशी दिखानी खिचडी. तुम्ही मला नक्की कमेंट करीसन सांगा की तुमची खिचडी कशी दिखी राणी आणि तुमले कशी वाटणी. कमी सामान मा भारी खिचडी बनायले आपण. आता आपण खिचडी लिहिलो ताटली मा. खिचडीसोबत शेत पोंगा, कांदा, लोणचं आणि जर अजून उडीदना पापड भेटी जातं ना तर गोष्टच काही वेगळी होई जाती. कोण म्हणस पिझ्झा आणि बिझ्झा, आपली खिचडीच फेवरेट आहे आपली. पुणा राहो का मुंबईमा, जोपर्यंत माणूस खिचडी खावाव नाही तोपर्यंत मन भराव नाही. खिचडीच आवडस आपले. चला मग तुम्ही बी नक्की बनवा. धन्यवाद.